चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
खोट साहेबांचा जय, खोट साहेबांचा जय.
कसं झालं आहे, गडहिंग्लज चंदगड आजरामध्ये कारखान्याचा प्रश्न फार गंभीर होता. आजरा कारखाना सुरू असतो, गडहिंग्लज कारखाना सुरू. खोराटे साहेब आल्यापासून दौलतचा प्रश्न पण मिटलेलाच आहे. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे कारखाना चालवून सर्व चंदगडकरांना एक हेच दिले म्हणावे, त्या पद्धतीने गडहिंग्लजकडे पण त्यांनी लक्ष घालावं असं मी त्यांना विनंती करतो. आणि गडहिंग्लजचा कारखाना पण सुरळीत चालावा ह्याच्यासाठी मी त्यांना विनंती करतो. तसंच वडर समाजाचे काही प्रश्न आहेत. गेले कित्येक वर्ष OBC, NT, SC, OBC असं चालू आहे. मराठा आरक्षणाचा विषय पण चालू आहे. त्यात वडर समाजाला पण आम्हाला सगळ्या हातावर चालणारे आमचे हे पोट आहेत सगळ्यांची, त्यामुळे त्यांना कुठंतरी एक झुकतं माप द्यावं. त्याचबरोबर घरकुलचे प्रश्न पण आहेत, त्यांची घरं आहेत, गायरांमध्ये घरं आहेत, त्यांचं पण नियमित करून द्यावं आणि आमच्या समाजाच्या पाठीशी त्यांनी कायम राहावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि त्यांना भावी राजकारणाच्या ह्याच्यासाठी आम्ही समस्त वडर समाजातर्फे गडहिंग्लज चंदगड आजरा वडर समाजाला शुभेच्छा देतो.
वडर समाजाला मी अगदी लहानपणापासून जवळून बघत आहे. त्यातील काही सवंगडी माझे अगदी जुने मित्र आहेत, लहानपणीचे मित्र आहेत. तर त्यांच्या कथा, व्यथा, गोष्टी, प्रत्यक्ष केलेलं काम हे सगळं मी स्वतःच्या डोळ्यानं अनुभवलेलं आहे. तर त्यांचं जे हार्डवर्क असतं ते क्वचितच बघितलं तर एवढा हार्डवर्क करणारे क्वचितच दुसरा कुठला तरी समाज किंवा लोक असतील. तर त्या हार्डवर्कच्या अनुषंगानं म्हटलं तर त्यांना तशा कुठल्याही बेनिफिट्स आजपर्यंत मिळालेल्या नाही आहेत. त्यांच्या बऱ्याचशा व्यथा मला माहीत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही असतील तर त्या मला जाणून घ्यायच्या आहेत. आणि हे मी त्यांना पूर्ण आश्वासन देतो की आजसुद्धा मी काही व्यथा त्यांच्या असतील, काही प्रॉब्लेम्स असतील तर सॉल्व्ह करेल. आणि जर का आमदार झालो तर त्यांच्या सर्व व्यथा, सर्व जे काही त्यांचे रिक्वायरमेंट्स असतील ते कसे पूर्ण केले जातील याच्यावर मी माझा पूर्ण भर देईल. ॲटलिस्ट बेसिक ज्या नेसेसिटीज आहेत, बेसिक ज्या गरजा आहेत त्या तर मी 100% ताबडतोब पूर्ण करेन. त्या सोडून इतरसुद्धा ज्या गरजा असतील त्यासुद्धा कशा लवकरात लवकर पूर्ण केल्या जातील याची मी त्यांना ग्वाही देतो. शिक्षित तरुण ऑलरेडी जर का तसे बघितलात तर वडर समाज हा कन्स्ट्रक्शनमधला समाज असतो. त्यांच्या सगळ्यांच्या वडिलांनी रस्त्यावर किंवा घरासाठी दगडं फोडून, टाके घालून जे दगडं फोडतो तसं करून उदरनिर्वाह केलेला होता. आणि त्याच्यातून वर येत मला वाटतं बऱ्यापैकी आज इथं कॉन्ट्रॅक्टर लाईनमध्ये स्टेबलाइज झालेली व्यक्तिमत्व आहेत, एक हुशार व्यक्तिमत्व आहे, शिक्षण घेतलेली व्यक्तिमत्व आहे, चांगल्या चांगल्या नोकऱ्या करून आलेली व्यक्तिमत्व आहेत आणि धंद्यात पडलेली व्यक्तिमत्व आहेत. तर अर्थातच समाज प्रत्येक पुढे जातो तसा वडर समाज पण पुढे जात आहे. पण हा वडर समाज पुढे जातेवेळी सुद्धा काही ह्याच्यामध्ये घटक मागे राहिलेले असतात, तर त्यांचा पण प्रयत्न आहे की त्या घटकांना सुद्धा आपल्यासोबत आणावं आणि माझा सुद्धा तोच प्रयत्न राहील की त्या घटकांना सुद्धा त्यांच्यासोबत नेऊन ठेवावं. कारण एखादा पुढे गेला म्हणजे मागच्याला विसरून चालत नाही आहे. त्यांना खूप काही करायचं आहे त्यांना सुद्धा स्वतःच्या वडर समाजासाठी. आणि त्यांच्याकडून मला नक्कीच त्यांना माझे विचार आवडले असेल, विचारवंत माणसं आहेत ते, आणि त्याच्यामुळेच ती कदाचित आज सकाळी आम्हाला पाठिंबा आणि उद्घाटनाला आणि शुभेच्छा द्यायला आलेले आहेत. तर त्यासाठी मी त्यांचे धन्यवाद पण मानतो आणि त्यांची सर्व कामं मी करून देण्याची पूर्ण ग्वाही देतो.